नमस्कार, Katkars Home रेसिपीत तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. हिवाळा स्पेशल लाडू, तेही डिंकाचे पौष्टिक व टेस्टी लाडवांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर लाडवांसाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. इथे आपल्याला 200 ग्रॅम बारीक कुटून खारीक घ्यायची आहे, 250 ग्रॅम डिंक आणि हा डिंक या पदार्थातील मुख्य पदार्थ आहे. 400 ग्रॅम गूळ, 200 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट पावडर. ही डेसिकेटेड कोकोनट पावडर माझ्याकडे होती तेव्हा इथे मी ती वापरते. तुम्ही सुके खोबरेही किसून घेतले तरी चालेल. 100 ग्रॅम बदामाचे काप, 100 ग्रॅम काजूचे तुकडे, 25 ग्रॅम बेदाणे, 25 ग्रॅम खसखस, तसेच 25 ग्रॅम पिस्ता, 1 टीस्पून वेलची पावडर, 1 टीस्पून जायफळ पावडर आणि 1 टीस्पून सुंठ पावडर. तर चला भरपूर टिप्ससहित हे सर्व साहित्य वापरून बनवूयात पौष्टिक डिंकाचे लाडू. तर चला सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवायचे आहे आणि चांगले गरम करून घ्यायचे. तर मंद आचेवरच सर्व साहित्य आपल्याला भाजायचे आहे. तर सर्वात आधी आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर भाजून घेऊया. तर ही पावडर मंद आचेवर सोनेरी रंगावर एकदम हलकीशी अशी भाजायची आहे. जास्त आपल्याला जाळायचं नाहीये आणि खोबरं आपल्याला कच्चंही ठेवायचं नाहीये, कारण खोबरं जर आपलं व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडू खवट होतील व लवकर खराब होतील. म्हणून जर हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित भाजले तर लाडू आपले खमंग होतील. म्हणून खोबरे चांगलं भाजून घ्या. थंडीच्या दिवसात डिंकाचे लाडू खाण्यामुळे शरीराला उष्णता मिळते, शरीर उबदार राहते, तसेच हाडेही मजबूत होतात. तसेच बाळंतिणीसाठी सुद्धा डिंकाचे लाडू मुद्दाम बनवले जातात, कारण बाळंतपणानंतर शरीराची झीज भरून यावी, शरीरात ताकद यावी, अंगावर बाळाला दूध जास्त प्रमाणात मिळावे म्हणून डिंकाचे लाडू बाळंतिणीसाठी एक वरदानच आहे. पाहू शकता खोबऱ्याचा थोडा रंग सुद्धा आपला थोडासा असा लाईट डाऊन होत आला आहे. हे जर लाडवांचं सर्व साहित्य जर व्यवस्थित असं खमंग भाजून घेतलं तर लाडू खूप छान होतात, सुंदर होतात. तर चला खोबरे छान असे सोनेरी रंगावर आपले भाजले आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर चला आपण आता कुटलेली हलकीशी खारीक अशी भाजून घेऊ. खारीक आपल्याला थोडीशी अशी जाडसरच कुटून घ्यायची आहे, कारण लाडू खाताना छान असे खारकेचे तुकडे आपल्या दाताखाली येतात व लाडू खूप छान लागतो. तर चला हलकीशी अशी आपण खारीक भाजून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. तर चला त्याच प्रकारे आपण बदाम सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. ह्या ड्रायफ्रुट्समध्ये थोड्या प्रमाणात असलेले मॉइश्चर आपण काढून टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असं ड्रायफ्रूट भाजलं तर छानपैकी असे खमंग आपले लाडू बनतात. हे सर्व साहित्य वेगवेगळे भाजल्यामुळे खूप छान प्रकारे भाजून होतात, म्हणून आपण हे सर्व साहित्य वेगवेगळे भाजून घ्यायचे आहे. आपणही हे लाडू खाल्ले तरी चालेल, कारण आपली हाडे मजबूत होतात, शरीरात ताकद येते आणि थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला उष्णता मिळते. म्हणून आपणही हे लाडू खाल्ले तरी छान. म्हणून हिवाळ्यात आवर्जून हे लाडू करा. डिंकामुळे आपल्या शरीराला खूप असं बेनिफिट्स मिळतं. तर चला, बदामही आपले भाजून झालेले आहेत, तेही आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तसेच काजूही खमंग भाजून घ्यायचे आहे. इथे मी काजूचे तुकडे करून घेतले आहेत. काजूचे तुकडे करून घेतल्यावर काजू चांगले भाजले जातील. शरीरासाठी खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर चला, काजूसुद्धा आपले भाजले आहेत, तर आपण ते सुद्धा आता बाउलमध्ये काढून घेऊया. आता पिस्ता भाजूया. पिस्ताही आपण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर चला, पिस्तेही आता आपण बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला खसखस खमंग अशी सोनेरी रंगावर चांगली भाजून घ्यायची आहे. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण सुकच भाजून घेतलेलं आहे. भाजताना तूप वगैरे काही वापरायचं नाहीये. हे सर्व पदार्थ आपण एकसारखे हलवून भाजायचे आहेत. खसखशीचा रंगही थोडा आपण सोनेरी रंग करून घ्यायचा आहे. तर चला, खसखसही आपली भाजून झाली आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊया. तर चला, अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स आपण मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. तर चला, आता आपल्याला डिंक तळायचं आहे आणि डिंक तळण्यासाठी आपल्याला खोलगट कढई ते वापरायचे आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून देशी घी वापरायचा आहे. आता थोडासा डिंक घेऊन ह्या तुपातून आपल्याला छानपैकी असा फुलवून घ्यायचा आहे. शक्यतो डिंकाचे लाडू करायचे असतील तर अशा प्रकारे बारीक डिंक वापरा. बारीक डिंक आपला व्यवस्थित असा तळलाही जातो, व्यवस्थित तो फुललाही जातो आणि पटकन तो हाताने चुरलाही जातो. म्हणून शक्यतो अशा डिंकाचा लाडवांसाठी वापर करा. थोडा थोडा डिंक आपण तळला तर व्यवस्थित तो फुलतो. तर चला, पाहू शकता आपला डिंक किती फुललेला आहे, एकदम छान असा तळून झालेला आहे. जर चांगला फुलला आणि चांगला तळला गेला तर आपला डिंक बोटाने सुद्धा चुरला जातो. कच्चा ठेवला तर लाडू खाताना आपल्या दातामध्ये तो चिकटू शकतो, म्हणून शक्यतो डिंक हा व्यवस्थित तळून घ्या. बोटाने चुरला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. तर चला, आता डिंक तळून झालेला आहे. आता आपण तो एका ताटात काढून घ्यायचा आहे. तर चला, पुन्हा आपण 1 टेबलस्पून तूप घालून थोडासा डिंक घालून तळून काढायचा आहे. बाकीचा डिंकसुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम आपल्याला ह्या डिंक तळायला लागलेला आहे.
पाहू शकता किती छानपैकी आपला डिंक तळला गेला आहे. व्यवस्थित असा आपण बोटाने तो चुरला जातोय. अशा प्रकारे डिंक तळून घ्या. आता आपण एक मोठं बाऊल घेऊन त्यामध्ये हा डिंक घालायचा आहे. यामध्ये भाजलेलं खोबरं घालायचं आहे, खारीक घालायची आहे, काजू, बदाम, खसखस, पिस्ता. पिस्ता आपण इथे अख्खेच वापरलेले आहे, त्याचे काप केलेले नाही आहे. आणि बेदाणेसुद्धा आपण अशाच कच्च्याच घालायच्या आहेत, त्याही आपल्याला भाजायचे नाही आहेत किंवा तळायचे नाहीत. सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ पावडर. आता हे सगळं साहित्य आपण ह्या बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्या बाऊलमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, म्हणून एक मोठी परात आपल्याला घ्यायची आहे. मोठ्या परातीमध्ये घेतल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करता येईल, व्यवस्थित आपल्याला डिंक चुरता येईल. थोडासा अख्खा जरी या मिश्रणामध्ये डिंक ठेवलात तरी चालेल, पूर्ण आपल्याला चुरून घ्यायचा नाही आहे, थोडा थोडा अख्खाच ठेवायचा आहे. तर पाहू शकता व्यवस्थित असं हे मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. हे उरलेलं तूप आपण जो डिंक तळून घेतला आहे ते आपण यामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये किंचित असं मीठ घालून घ्यायचं आहे. तर चला आपल्याला आता गुळाचा पाक करायचा आहे. 400 ग्रॅम गूळ आपला हा आहे, यामध्ये आपण अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. पाकसुद्धा आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचा आहे. आपल्याला पक्का पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळून साधारण अशा 1 ते 2 लाईट अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. पक्का पाक जर झाला तर आपले लाडू व्यवस्थित असे बांधले जाणार नाही आहेत, व्यवस्थित त्या लाडवांना बाइंडिंग होणार नाही आहे. म्हणून आपण फक्त साधारण अशी उकळी काढून घ्यायचे. पाहू शकता गूळ आपला पूर्णपणे वितळला आहे. आता थोडी 1 ते 2 अशा उकळ्या येऊन द्यायच्या आहेत. तर पाहू शकता गूळ आपला व्यवस्थित असा शिजला पण आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. तर चला आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता या पाकामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून चांगल्या प्रकारे आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मिश्रण आपलं व्यवस्थित असं गुळाच्या पाकामध्ये मिक्स झालेलं आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. गरम असताना जर लाडू आपण बांधले तर छान असं लाडवांचं बाइंडिंग होतं.
तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्या डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. छान आपल्या लाडवांचं ह्या छानपैकी असं बाइंडिंग होत आहे, व्यवस्थित असे आपले लाडू हे बांधून होत आहेत. हे लाडूंचं जर मिश्रण थंड झालं तर ते व्यवस्थित असे आपल्याला बांधता येणार नाही, म्हणून गरम असतानाच हे लाडू तुम्ही बांधायला घ्या. तरी काही घाबरू नका, जर मिश्रण थंड झालं तर जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरला लावून घ्या. मस्त असे बाइंडिंग होतात आणि तेही लाडू अतिशय सुंदर होतात. तर जेवढे आपले हे मिश्रण गरम आहे, जोपर्यंत आपल्याला हे लाडू बांधून होत आहेत तोपर्यंत ते बांधून घ्या. तर पाहू शकता आपले लाडू आता बनवून तयार झालेले आहेत.